नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या गर्व महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलवरती. महाविकास आघाडीतील किती जागा जिंकणार, उद्धव ठाकरेंनी केला पहिल्यांदाच आकडा उघड. तर काय आहे बातमी, सविस्तर रिपोर्ट जाणून घेण्यासाठी अजूनपर्यंत जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. लोकसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेपूर्वी बाकी बोलत असताना काही नेत्यांनी कित्येक जागावरती याबाबत दावे केलेले आहेत. अशाच प्रकारे ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी देखील पहिल्यांदाच महाविकास आघाडीच्या किती जागा येणार आहे असा आकडा पहिल्यांदाच सांगितलेला आहे. यानंतर महाविकास आघाडीची किती ठिकाणी विजय होऊ शकतो असा देखील आकडा आता उद्धव ठाकरे यांच्या मुखातून आपल्याला पाहायला मिळत आहे. भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती निशाणा साधून त्यांनी बाळासाहेबांच्या खोलीत काय चर्चा केली यावरती भाष्य केलं. मी सांगतो, अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा येणार आहे, पस्तीस जागा येणार तर त्या कोणत्या तेरा जागा पडणार, मग यावरतून आता मोठा अंदाजा लावणे देखील शक्य झालेला आहे. मी जिंकण्याची तयारी तयारी करतो म्हणून म्हणतो अठ्ठेचाळीसपैकी अठ्ठेचाळीस जागा मी जिंकणार आहे, महाविकास आघाडीच्या जागा येणार आहे असं देखील भाष्य आता उद्धव ठाकरे यांनी केलेलं पाहायला मिळत आहे. माझ्या सहभागानंतर गर्दी पाहून सभांमध्ये खूप गर्दी असताना हे माझं कर्तृत्व नाही तर माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद आहे असं देखील उद्धव ठाकरे हे म्हणालेले आहे. तर या ठिकाणी उद्धव ठाकरे यांचा विश्वास आता खरं सत्य होण्याच्या याच्यात आहे का आता देखील आपल्याला समजणार आहे, कारण की महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीमध्ये आता चार टप्पे पार होत असताना पाचवा आणि सहाव्या टप्प्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या या वीस मे रोजी मतदान होणार आहे आणि या मतदानातून नंतर महाविकास आघाडी आणि भाजपमधील कोणत्या किती जागा निवडून येतील यावरती आता देखील चार जूनला निकाल लागणार असल्याची माहिती समोर येत आहे. चार जून नंतर कोणाच्या किती जागा येईल व महाराष्ट्रासाठी कोण या सरकार बनवणार आहे असं देखील सवाल आता समोर येत आहे. परंतु उद्धव ठाकरे यांनी आता जोरदार आकडा सांगितलेले बातमी समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रिया बाकी असतानाच उद्धव ठाकरे यांनी आता मोठा गौप्यस्फोट केलेला आहे की महाविकास आघाडीच्या किती जागा येणार हा पहिल्यांदाच आकडा उद्धव ठाकरे यांनी विश्वासाने सांगितलेला आहे. माझ्या सभेला गर्दी पाहून मला तर वाटतं, मी माझ्या विश्वासाने सांगतो की महाविकास आघाडीच्या अठ्ठेचाळीसपैकी अठ्ठेचाळीस जागा निवडून येतील असा माझा विश्वास आहे आणि बाळासाहेबांचा व माझ्या आईवडिलांचा हा आशीर्वाद आहे असं देखील उद्धव ठाकरे यांनी या ठिकाणी सांगितलं. यावरून तुमची प्रतिक्रिया काय आहे मित्रांनो, तुमचा पाठिंबा नेमकं कोणाला आहे ही प्रतिक्रिया तुमची सांगायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.